चिंबोरी, गोरी चिंबोरी. यो बघ मुठ्या. यो बघ मुठ्या बघ, बिलान जाईल धर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत रात्रीचे गोऱ्या चिंबोऱ्यांना. पहिलाच सीझन आहे आणि पहिलाच थरार आहे ना चिंबोऱ्यांचा, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आपल्यासोबत आहे नितेश केनी आणि आपण. चला आता सुरुवात करूया पहिला चिंबोऱ्या पकडाला, ते आपण गोऱ्या चिंबोऱ्या. आणि पाऊस पडते एके साईडला आणि आम्ही रात्रीचे आलो चिंबोऱ्यांना. आपल्यासोबत आहे तो नितेश केनी, तो सध्या त्याच बाजूला गेला आहे, आपण या बाजूला. पाणी बघा, भरपूर असं पाणी तुडुंब भरलेलं आहे बघा. बघला, चलो कधी भेटतान बघूया आता चिंबोऱ्या, कारण पहिलाच पाऊस आहे. पहिले पावसाचे निघतान त्या गोऱ्या चिंबोऱ्या. चिंबोऱ्या पण निघतान, Muthe पण निघतान बिलाच्या वरती. ज्या भेटेल त्या घेऊ आपण. हे बघा कशी पाण्याची बघा. बघा आवरे पाण्यात पकडली त्यांनी. डेंजर. हा बिलांची काढली
गेली बिला.
पाणी बघ कती. ही बघ पहिलीच गवली. ही बघा पहिलीच बोनी झाली आपली. टाक. हे बघ Muthe एक एक पकडतो चिंबोऱ्यांना आलून, Muthe पण भेटतात. या बघा खेकरी बघा, पिल्ला टाकायला आली. ही बघ पिल्ला आहे यांच्या पोटात. या बघा ती चिंबोऱ्या बघा खेकरी. यो बघ मजेरा बघा मजेरा. ये बघ Muthe येतील ते. काय Muthe आहे? अरे जसा पाऊस पडते ना तसं Muthe निघलन. यो बघ
बारीक आहे एकदम. नक्की पण ती.
ही बघ एक भेटली. थांब, टाक टाक.
चिंबोरी, गोरी चिंबोरी.
ऐकून असे बापरे आहे, मस्त आहे. ही जर बॅटरी असती ना तर लांबशीच दिसतंय.
कमरभर पाण्याशी आम्ही चिंबोऱ्यांना चाललोय. बघा पाणी बघा, डेंजर खतरनाक ना. ही अशी कसरत करायला लागते रात्रीची, कारण चिंबोऱ्या पाहिजे ना तर असं पाण्याशी जावं लागते. आणि त्याच्यात आम्ही हाव बिंदासपणे, आम्हाला भीतीच नाही वाटत. बघा पुरुषांनी बघा बेरकाला कसा दिला.
तुला काय नाही, तुला जवळ नाही तवरा नाही.
यो बघा बेरूक पकडलाय सापाने, बघ डेंजर आवडलाय बघा कसा. चल बाजूशी चल आपण. एक चिंबोरी गेली आतमध्ये गेली डायरेक्ट, खणून काढते बघा हे. गेली बिल्ला तरी हात घातला. यो बघ मस्त आहे. यो बघ मुठ्या. यो बघ कसला मुठ्या गावला. टाक
मला बोलता मोठा
तो का. यो बघ कसा चाललाय बघा कांडवशी. पकड याला, घे.
इथं आहे त्याला घेते रे पहिला.
तिकडे एक भेटलेला आहे. याला डायरेक्ट घे घे, पकडला घे. यो बघ एक भेटला मुठ्या. बघ एक मुठ्या बारीक आहे, त्याला नाही घेणार, जाऊ दे, जा जा. मुठ्या भेटलाय कांडव. यो बघ मुठ्या बघ, बिलान जाईल धर.
ए खरोखर बिल आहे.
बिल आहे ना, बिलांचीच कारला बघ नित्याने. डेंजर. बघा कवटी कशी आहे त्याची.
ओके.
ओ मुठ्या घे, पाला लाव. यो पाला खाते ये.
नुसतं मुठे भेटतात. इब रस्त्यानत मधीन झारा पडली, रस्ता बंद. चला बाजूशी जाऊया. बेरका बघा का ती वराटन.
चिंबोऱ्यानं आलेलो पण मुठेच जास्त भेटलं. आज पाणी भरपूर आणि झाडं जी पडली ना त्याच्यामुळे जायला रस्ताच नाही कुठं.
नक्कीच आलेलो चिंबोऱ्याना पण भेटलं जास्त मुठे. बघा कालोखीत बेरका निस्ती वराटन रातकीड. पहिले पावसाचं पहिलेच मुठे बघा किती भेटलं ते डंबर. बघा फायनली कशी मुठे जाम गवलन न चिंबोऱ्या फक्त 3 गावल्यान. या बघा काम 25.